एका पुस्तकाचा 5 भागातील 3 भाग आणि 15 पाने वाचल्यानंतर 125 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकात एकूण पाने किती? हा किती? 5 मधला 3 भाग वाचलं तर शिल्लक किती राहिलं? 2 भाग. 2 भाग. एकूण किती भाग आहेत? 5. 5 भाग. हे पाने 15 आणि 125, 15 आणि 125 किती? 140 पानं वाचण्याचे राहिले. आणि एकूण किती माहित नाही. आता काय करायचं? तिरकस गुणाकार करायचा. 140 गुणिले 5 भागिले 2, बे एके बे, बे साती 14, हे शून्य येतं, 7 5 35 आणि हा शून्य इथं. म्हणजे एकूण आपल्या पुस्तकाची किती पाने आहे ती? टोटल 350.